पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
राज्यात निवडणुका संपल्यानंतर नवं सरकार स्थापन झालं. या नव्या सरकारनं लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा केलाय. काही लाभार्थी महिलांना 6 महिन्याचे हप्ते एकत्र मिळालेत, परंतु आता काही लाभार्थी महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. कोणत्याही लाभार्थी महिलेसंदर्भात तक्रार प्राप्त झाली तर तिच्या अर्जाची छाननी करून ती त्यानुसार निकषबाह्य अर्ज भरलेले अर्ज अपात्र करण्याचा निर्णय झाल्याचं महिला आणि बालविकास मंत्री Aditi Tatkare म्हणाल्यात. आज मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर त्या माध्यमांशी बोलत होत्या. सरसकट कोणत्याही अर्जाची छाननी होणार नाही असं Aditi Tatkare यांनी स्पष्ट केलंय. त्या म्हणाल्या, तक्रारीशिवाय आम्ही कोणत्याही अर्जाची छाननी करणार नाही. उत्पन्नात वाढ झाली असेल, 2.5 लाखाच्या वर उत्पन्न गेलं असेल त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही, त्या पात्र नाहीत. चारचाकी असलेल्या महिला अपात्र ठरतील. आंतरराज्य विवाह केलेल्या महिला या योजनेस पात्र नाहीत. आधार कार्डावरील नाव बँकेतील नावापेक्षा वेगळं असेल आणि ते लक्षात आणून दिल्यास ती संबंधित महिला अपात्र ठरेल असं Aditi Tatkare म्हणाल्यात. जुलै महिन्यापासून सुरू झालेल्या या योजनेसाठी राज्यातून 2 कोटी 63 लाख अर्ज आले होते. त्यापैकी 2 कोटी 47 लाख अर्ज पात्र ठरलेत. 12,87,000 बहिणींचे बँक खाते आधार कार्डशी जोडलं गेलं नव्हतं, त्यांना निवडणुकीपूर्वी योजनेचा लाभ मिळाला नाही. 2 कोटी 34 लाख बहिणींना ऑक्टोबर महिन्यात नोव्हेंबरपर्यंतचे प्रत्येकी 1500 रुपये प्रमाणे 7,500 रुपये बँक खात्यात जमा केलेले होते. डिसेंबरचा लाभ देण्यासाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद केली. Aditi Tatkare यांच्याकडे महिला विकास विभाग कायम राहिल्यानं त्यांनी शनिवारी खाते वाटप झाल्यानंतर डिसेंबर महिन्याचा लाभ देण्याच्या कामाला गती दिली. आतापर्यंत एकदाही लाभ न मिळालेल्या 12,87,000 बहिणींना 6 महिन्यांचे एकूण 9,000 बँक खात्यात जमा करण्यात आलेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत फायदा झाला. राज्यातील लाभार्थी बहिणींनी केलेल्या मतदानामुळे महायुतीला घवघवीत यश मिळालं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.